राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार वसमत विधानसभेतील गटप्रमुख, शाखाप्रमुख आणि गावप्रमुख पदाधिकाऱ्यांच्या महत्त्वपूर्ण निवडी करण्यात आल्या. या निवडीदरम्यान निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांच्या महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. या प्रसंगी प्रमुख उपस्थितीमध्ये माजी आमदार पंडितराव देशमुख, माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, जिल्हाध्यक्ष दिलीपराव चव्हाण, उमेश देशमुख, आयुब पठाण, पापुलर दौलत हुंबाड, दिवाकर पुंडगे, चंद्रमुनी म्हस्के, नागोराव जांबुतका, बाळासाहेब आटकोरे आणि मान्यवरांच्या उपस्थितीत शेकडो नागरिकांचा पक्षप्रवेश घेण्यात आला. यावेळी अठरा पगड जातीतील नागरिक उपस्थित होते. जयप्रकाश दांडेगावकर बोलताना म्हणाले, या विधानसभेतील लंगडे आणि म्हातारे तुम्हाला चित केल्याशिवाय राहणार नाहीत. गेल्या पाच वर्षात तुमच्या चेहऱ्यावरती जो आनंद नव्हता तो मागील दीड दोन महिन्यात चेहऱ्यावरती आनंद बघायला मिळाला आणि मला त्याचा मनस्वी आनंद होत आहे. आणि त्याच ताकदीवर तुम्ही आम्ही मिळून आणि या विधानसभेतील नवीन तरुणाई देखील मोठ्या प्रमाणात जॉईन होत आहे. शंभर गावाहून अधिक मी फिरलो, प्रत्येक गावातील तरुणांचा उत्साह पाहायला मिळालाय, कारण त्यांच्या पदरी पाच वर्षात निराशा आली आहे. घरी आईवडिलांचं काही काम केलं नाही, शेतीतलं काम केलं नाही, आमदार साहेबांच्या गाडीत बसून फिरलो की जमिनीहून सहा इंच उंच होऊन साहेबांच्या गाडीत फिरलो म्हणून भूषण आलं आणि त्याला घरामध्ये काही उपयोग पडला नाही. आणि पाच वर्षानंतर त्यालाही लक्षात आले की मी कुठेतरी चुकलो. मतदारसंघातील शंभराहून अधिक गावात मी फिरलो. गावात फिरताना अनेक कार्यकर्ते मला सांगतात, साहेब आम्ही पदरचे हजारो रुपये खर्च केले, मात्र त्यांनी आम्हाला ओळखसुद्धा दाखवली नाही. राज्यकर्त्यांचं हे काम नसतं. जे लोक तुम्हाला मोठं करतात त्या लोकांच्या उन्नतीसाठी, त्यांच्या विकासासाठी, त्यांना नवी दिशा देण्यासाठी आपण सगळ्यांनी झटलं पाहिजे. सुदैवानं या मतदारसंघात ते झालं नाही. कार्यकर्ता आपण नव्यानं सर्कल प्रमुख, गटप्रमुख, गाव प्रमुखांच्या निवडी करतोय, पण हे साधं पत्र नाही, ही तुमची खांद्यावरती शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाची जबाबदारी आहे. आणि जेव्हा जबाबदारी येते त्यावेळी तरुण वय असलं तरी तुम्हाला परिपक्वता, मॅच्युरिटी तुम्हाला आलीच पाहिजे. हे पत्र घेऊन जाताना आपल्याबरोबर शिवसेना आहे, काँग्रेस आहे, आघाडीचे तीन पक्ष आहेत. आपण सगळ्यांना एक पाऊल मागे राहून काँग्रेसच्या आणि सेनेच्या लोकांना, पदाधिकाऱ्यांना मोठेपणा हा द्यावाच लागेल.
असेल तर हे लंगडे म्हातारे तुम्हाला चित केल्याशिवाय राहणार नाही. या उभारणी तुम्हाला मला तुमच्या चेहऱ्यावरती जो पाच वर्ष आनंद नव्हता तो आनंद या दीड दोन महिन्यामध्ये पाहायला मिळायला लागला आहे. मला त्याचा मनस्वी आनंद आहे आणि त्याच ताकदीवरती तुम्ही आम्ही मिळून आणि नवी तरुणाई सुद्धा आपणाला खूप मोठ्या प्रमाणात जॉईन होते. ठिकठिकाणी मी जवळजवळ शंभर गावं केली. उत्साहानं तरुण मुलं सुद्धा आपल्या सोबत येत आहेत, कारण त्यांच्या पदरी पाच वर्षात निराशा आली.
घरी आईवडिलाचं काम काही केलं नाही, शेतीचं काम केलं नाही, आमदार साहेबाच्या गाडीत फिरलो म्हणले की ते जमिनीहून सहा इंच उंच चढू साहेबाच्या गाडीत फिरलो आणि त्यांना घरामध्ये काही उपयोगी पडला नाही. पण पाच वर्षानंतर त्याच्याही लक्षात यायला लागले की मी कुठेतरी चुकलोय. मला गावात फिरताना अनेक कार्यकर्ते सांगतात, मी पदरचे चाळीस हजार खर्च केले, कोणी पन्नास हजार खर्च केले, कोणी ऐंशी हजार खर्च केले, मात्र नंतर त्यांनी आम्हाला ओळख सुद्धा दाखवली नाही. राज्यकर्त्याचं हे काम नसतं. जे लोक तुम्हाला मोठं करतात त्या लोकांच्या उन्नतीसाठी, त्यांच्या विकासासाठी, त्यांना नवी दिशा देण्यासाठी आपण सगळ्यांनी झटलं पाहिजे. पण दुर्दैवानं या मतदारसंघात ते झालं नाही. कार्यकर्ता आज आपण नव्यानं सर्कल प्रमुख, गणप्रमुख आणि गाव प्रमुखांच्या निवडी करतोय. हे साधं पत्र नाही, ही तुमच्या खांद्यावरती पवार साहेबांच्या पक्षाची जबाबदारी येते. आणि जेव्हा जबाबदारी येते त्यावेळी तरुण वय असलं तरी तुम्हाला परिपक्वता, मॅच्युरिटी ही आलीच पाहिजे. घेऊन जाताना आपल्याबरोबर शिवसेना आहे, काँग्रेस आहे, आघाडीचे तीन पक्ष आहेत. आपल्या सगळ्यांना एक पाऊल मागे राहून सेनेच्या लोकांना, काँग्रेसच्या लोकांना मोठेपणा ह्या द्यावा लागेल. काही काही गावात जिथं एकदम सेना आणि राष्ट्रवादी कट्टर होती तिथं मनात प्रश्न पडायला आहे, कसं व्हावं माझे ते जर आलं तर उद्या साहेब आपला राहते की नाही. आणि साहेब तर जुना तुमचा आहे की कुठं जाणार आहे. पण नवे जर मदतीला आले तर त्यांना आपण सांभाळून घ्यावं ही मी आपणाला विनंती करतो.